डबल डबल नाव घेता का?
नाव घ्या आता.
दार कोण आड?
हा, नाव घे. तू बी घे.
मला पोरगी पाहिजे. दार कोण आड?
इन मिन एक पोरगा आणि तीन भावाला तीन पोरगी माग ती.
मुलगी पाहिजे मला.
बहीण माझी.
ते पसंत पडन ती पोरांना.
आम्ही एका बाग एक नंबर.
नाव घ्या.
नाही हो कधी काय म्हणतो तुम्ही? नाव घ्या, अं, नाव घ्या, नाव घ्या. ह्यो काय कायदा? ज्योतीचं नाव घेतो, तुम्हाला काय फायदा असेल?
तुमचा काय फायदा?
गडबडू नको थम.
हा बाई.
थांब जरा.
परत पहिल्यापासून घ्या.
शांत व्हा हा.
नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून, नाव घ्यायला सुरुवात करते कुलस्वामिनीला स्मरून. माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आहुंना जन्म देणारी माझीच दुसरी माऊली. ज्यांच्यामुळे आज ज्यांच्यामुळे आज सर्वांचे चेहरे आहे हसरे, अशी स्वभावाला माझे एक नंबर सासरे. संसाराच्या वाटेवर नंदाने दिला मैत्री साथ, धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिली मला खूप साथ. अं, लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या पावलांचे उमटतील ठसे. आता माझी पण ओळख करून देते. मी सौ ज्योती दत्तात्रय बुटे. जमले आहे बुटे यांच्या दारात, जमले आहे बुटे यांच्या दारात. दत्तात्रय रावांचं नाव घेते, येऊ का आता घरात?
बोका.
ताट बघ.
आधीच, अय, अबे.
ताट बघ. ताट बघ.
दोन पावलं इथे घे ना, पावलं घे ना.
साडीवर कर. साडीवर.
धरा, धरा.
ताट वाकलं.
वाकून दे.
दोन पावलं माझ्या
ताई पुढंच घे. ताई पुढंच घे ना. घे पुढं. येऊन दे. येऊन दे पुढं, घे पुढं. घे पुढं. हा, जाय अशी पावलं पावलं पुढं. आता ठोकर.